नमस्कार, मी निलेश पुरुषोत्तम तापकीर. आज दिनांक दहा ऑगस्ट या दिवशी माझ्या फाउंडेशनच्या तर्फे मर्दानी खेळ तसेच योग स्पर्धा आयोजित केली होती. यासाठी ॲडव्होकेट रणजितजी सांगळे, त्याचबरोबर उद्योजक वेदप्रकाशजी शर्मा तसेच जगदीशजी मुळीक जे माजी आमदार व माजी शहराध्यक्ष होते यांची उपस्थिती लाभली आणि भरपूर उत्साह इथं स्पर्धकांमध्ये आहे. गोव्यामधून, चिपळूणमधून, जालनामधून छोटी छोटी मुलं आलेली आहेत. त्याची प्रात्यक्षिकं या सगळ्या प्रमुख पाहुण्यांनी पाहिलेली आहे आणि आम्हालाही खूप उत्साह वाटत आहे.
आज आयोजित केलेलं निलेश फाउंडेशनतर्फे मर्दानी खेळाचं जे प्रात्यक्षिक आहे त्याच्यामध्ये भारतातनं सगळीकडनं जे काही विद्यार्थी आलेत, अतिशय डोळे पाणवले अशा पद्धतीचं एवढं सुंदर प्रदर्शन मुलांनी सगळ्यांनी केलं. तर ह्या खेळाच्या माध्यमाला दिल्लीद्वारे दिल्लीमध्येही प्रदर्शन याचं भरवण्यात यावं, त्याच्यासाठी माझ्याकडे जे काही सहकार्य होईल तर माननीय पंतप्रधान मोदी साहेबांकडे निवेदन देऊन या खेळाला प्रोत्साहित करण्यासाठी पुढे भारतभर, कारण जी नवीन पिढी ज्यांच्या हातामध्ये दे- देशाचं भवितव्य आहे, एवढ्या उत्स्फूर्तपणे हे सगळं प्रात्यक्षिक त्यांनी सादर केलं तर त्याचा दिल्लीद्वारे आपण एक चांगला प्रदर्शनाचा आणि प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आयोजित करू आणि मानाचा महाराष्ट्राचा जो मान आहे आपल्या पूर्ण देशामध्ये त्याचं खरंच महाराजांनी त्या काळामध्ये कशा पद्धतीने ह्या सगळ्या रणनीती आखल्या होत्या, ज्याचे मोठे मोठे युद्ध जिंकले होते, तर त्याचं आपण कुठेतरी सार करायला हवंय असं मला वाटतं.
आज दहा ऑगस्ट रोजी इथे लोहगावकरांच्या या अतिशय सुंदर प्रांगणामध्ये भारताच्या बऱ्याचशा राज्यांमधनं साडेचारशे ते पाचशेहून अधिक लहान मुलं इथे आलेली आहेत, ज्यांनी अतिशय सुंदर रीतीने भारताची योग परंपरा जपण्याच्या दृष्टीने जी इथे स्पर्धा आणि प्रात्यक्षिका केलेली आहेत त्यांनी आम्ही नुसते अचंबित नाही तर फक्त मंत्रमुग्धित देखील झालेलो आहोत. त्याच पद्धतीने आज या चिमुकल्यांनी इथे मर्दानी खेळांचं जे प्रदर्शन इथे केलेलं आहे त्यांनी कुठेतरी आपल्या देशामध्ये झाशीच्या राणी अहिल्याबाई होळकर, बाजीप्रभू देशपांडे, पृथ्वीराजजी चौहान या सगळ्या नरवीरांची किंवा वीरांगनांची कुठेही कमतरता नाही. आणि मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन देशाच्या केंद्रस्थानी आपले माननीय पंतप्रधानांच्या रूपामध्ये नरेंद्रजी मोदी आणि अमितभाई शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपली ही जी नवी पिढी तयार होत आहे, ज्याच्याकडून ज्याच्यामध्ये या सगळ्या मुलांना मर्दानी खेळाचं कुठेतरी प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक करण्याची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. आणि तापकीर दादांच्या या फाउंडेशन अंतर्गत हे जे प्रात्यक्षिकांचं स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे की कुठेतरी या सगळ्या मुलांच्या या प्रयत्नाच्या पाठीवर एक थाप अशा हिशोबाने जरी असली तरी देशाचं भवितव्य अशा फाउंडेशनच्या अशा नेतृत्वाच्या भक्कम हातामध्ये आहे असं कुठेतरी मला वाटतं. आणि त्यासाठी आम्हाला इथे आज आमंत्रित केलं आणि या सगळ्या मर्दानी खेळांचा आणि योगांचं प्रात्यक्षिक करण्याचा बघण्याचा आम्हाला अवसर प्रदान केला, म्हणून तापकीर दादांच्या आम्ही तापकीर दादांचे आम्ही सगळे खूप सहर्ष आभारी आहोत आणि देशाचं भविष्य अतिशय उज्ज्वल हातात आहे असं म्हणायला हरकत नाही.